नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत सातवाहन साम्राज्य आणि सातवाहन साम्राज्याबद्दलची सामाजिक, आर्थिक, राजकीय पार्श्वभूमी, त्यावेळची परिस्थिती थोडक्यात पाहूया. तर सातवाहन साम्राज्य हे इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 या काळात होऊन गेलं. भारताच्या इतिहासामध्ये भरपूर अशी साम्राज्य उदयास आले. त्यांपैकी सातवाहनांच्या कारकिर्दीमध्ये किंवा या कारकिर्दीस अनन्यसाधारण महत्त्व आहे. भारताच्या आर्थिक संपन्नतेची कीर्ती दिगंत करण्याचं काम या दक्षिण भारतामध्ये सातवाहनांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. आंतरराष्ट्रीय राजकीय पटलावर घेऊन जाण्याचं महान कार्यसुद्धा सातवाहनांनी केलंय. उत्तर भारतामध्ये सर्वप्रथम एक छत्री सत्ता स्थापन करण्याचं काम हे मौर्य घराण्याने केलं होतं. हेच काम दक्षिण भारतामध्ये एक छत्री सत्ता स्थापन करण्याचं काम या सातवाहनांनी केलं. इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 या काळात म्हणजे जवळजवळ 460 वर्ष सातवाहन वंशानं भारतावर राज्य केलं. 460 वर्ष राज्य करणारे हे सातवाहन संपूर्ण भारतातील एकमेव राजघराणं आहे. या घराण्यातील जे सम्राट होते त्यांनी स्वतःला दक्षिणापथपती, त्रिसमुद्रतोय पीतवाहन आणि अप्रतिहत चक्रस्वामी अशा पदव्या धारण केल्याचं आपल्याला आढळतं. सातवाहनांचं मूळ स्थान कुठं होतं? तर सातवाहन हे मूळ स्थान मराठवाड्यातील आजचं पैठण, त्या काळातील प्राचीन काळामधील प्रतिष्ठान किंवा प्रतिष्ठानपूर असं म्हटलं जायचं त्याला. त्यांचं जन्मस्थान हे पैठणच असून त्यांच्या राज्याची ही आद्य राजधानी सुद्धा होती पैठण, त्याला प्रतिष्ठान म्हटलं जायचं. पैठण इथूनच आंध्र प्रदेश पुढे उत्तर मगधपर्यंत साम्राज्य विस्तार या सातवाहनांनी केलेला आपल्याला दिसून येतो. त्यांची आद्य कारकीर्द महाराष्ट्रातील मराठवाडा प्रदेशामध्ये असल्यामुळे आणि नंतरची कारकीर्द त्यांची आंध्र प्रदेशमध्ये असल्यामुळं मूळ स्थान त्यांचं महाराष्ट्रातील मराठवाडा किंवा आंध्र प्रदेश आहे. हे दोन्हीपैकी कोणतं यावरून इतिहासकारांमध्ये मतभेद निर्माण झालेले आहेत. परंतु सातवाहनांचं मूळ स्थान हे मराठवाड्यामधील पैठण हे असल्याचं सर्वमान्य झालं. डॉक्टर राम मोरवंचीकर यांनी सातवाहनांच्या संदर्भात सखोल संशोधन करून सातवाहन हे पैठणचेच होते असं पुराव्यानिशी सिद्ध करण्याचं काम या डॉक्टर राम मोरवंचीकर यांनी केलेलं आहे. सातवाहन वंशाची उत्पत्ती. सातवाहन वंशाचा सर्वप्रथम ऐतरेय ब्राह्मण या साहित्यामध्ये सातवाहन वंशाचा उल्लेख आढळतो. सातवाहन वंशाच्या उत्पत्तीबद्दल आणि मूळ स्थानाबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद. लुनिया या विद्वानाच्या मते भारतात गोदावरी व कृष्णा या नद्यांमधील प्रदेशात राहणारे आर्य आणि द्रविडांच्या संमिश्रातून उत्पन्न झालेली आंध्र ही एक जात होती. सिमुक नावाच्या आंध्र सामंताने कण्व राजा सुशर्मा याचा वध करून मगधची सत्ता स्थापन केली.
पुराणात सातवाहन राजांना आंध्र जातीच्या किंवा आंध्र नावाच्या प्रदेशात राज्य करत होते असं म्हटलं गेलंय. काही विद्वानांनी सातवाहनांना नागांशी संबंधित सुद्धा मानलंय. सातवाहन हा वंश ब्राह्मण असल्याचं सुद्धा अनेक विद्वानांनी मान्य केलंय. नाशिक येथील जो शिलालेख सापडलाय गौतमीपुत्राचा, त्या शिलालेखामध्ये गौतमीपुत्राचा एक ब्राह्मण या नावानं उल्लेख केलेला आहे आणि त्याच शिलालेखामध्ये वर्णसंकर थांबवले, सातवाहनांनी वर्णसंकर थांबवलं. तसंच त्याचा उल्लेख खतियतपन मान दमन म्हणजे क्षत्रियांचं गर्वहरण करणारे असा उल्लेख यामध्ये केलेला आहे. यावरूनच आपल्याला सातवाहन हे ब्राह्मण असल्याचं स्पष्ट होतं. याचा उल्लेखच खतियत पद पमानदमन म्हणजेच क्षत्रियांचं गर्वहरण करणारे. सातवाहन वंशाचा राजकीय इतिहास पाहिला तर सातवाहन वंशाचा मूळ पुरुष हा संस्थापक सातवाहन किंवा सिमुक नावाचा राजा होता. त्याच्या नावावरूनच या वंशाला सातवाहन असं नाव पडलं. उज्जैन आणि मगध हे उत्तरातील प्रांत काही काळ त्यांच्या साम्राज्यामध्ये मोडत होते. सातवाहन वंशात एकूण जवळजवळ 30 राजे होऊन गेले महत्वाचे. त्यामध्ये सिमुक, कृष्ण सातकर्णी पहिला, वेदश्री, शक्तिश्री, सातकर्णी द्वितीय, अपिलक, मेघस्वाती, हाल, गौतमीपुत्र सातकर्णी, वशिष्ठपुत्र पुलुमामी, गौतमीपुत्र यज्ञश्री, सातकर्णी व मांढरीपुत्र शकसेन इत्यादी राजांचा आपल्याला इथे उल्लेख आढळतो. त्यामध्ये महत्वाचे दोन होते, त्यातले सातकर्णी पहिला आणि गौतमीपुत्र सातकर्णी यांची कामगिरी विशेष उल्लेखनीय आहे. सातवाहनकालीन समाजामध्ये किंवा समाज आणि संस्कृती कशी होती तर त्याच्यामध्ये राजकीय परिस्थिती पाहूया. राजा हा साम्राज्याचा सर्वोच्च अधिकारी होता, परंतु राजस्थान, मध्य भारत आणि सौराष्ट्रामध्ये काही गणराज्य सुद्धा होती. त्या ठिकाणी प्रजासत्ताक शासन पद्धती अस्तित्वात होती. या काळातच राजकुमारास विद्या आणि शास्त्रांचं शिक्षण दिलं जायचं. अनेक प्रांतांचा शासक म्हणूनही राजकुमाराची नेमणूक केली जायची. प्रशासनात राजाला सल्ला देण्यासाठी काही मंत्री नियुक्त केले जायचे. प्रशासनाच्या सोयीसाठी साम्राज्याची विभागणी अनेक प्रांतामध्ये केली जायची. ग्राम हा साम्राज्याचा शेवटचा घटक होता. महाभोज, महासेनापती, महाप्रतिहार, भांडारगणिक, हैराणिक, महामात्य, अमात्य, प्रतिहार, दूत हे सर्व राज्याचे प्रमुख अधिकारी होते. तर भूमिकर, न्यायशुल्क, संपत्तीकर, मीठकर ही राज्याच्या उत्पन्नाची साधनं होती. सामाजिक जीवन कसं होतं तर सातवाहन काळामध्ये वर्णव्यवस्था होती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या वर्णां समाजात चार वर्ग होते. पहिल्या वर्गात सामंत आणि राज्यपाल या वर्गाशिवाय चार वर्णाशिवाय सुद्धा समाजात अजून चार वर्ग होते. त्यामध्ये पहिल्या वर्गामध्ये सामंत आणि राज्यपाल यांचा समावेश होता.
दुसऱ्या वर्गामध्ये मध्यम श्रेणीचे अधिकारी, स्थानिक स्वशासनातील गैरसरकारी अधिकारी यांचा समावेश असायचा. तिसरा वर्ग हा लेखक, सुवर्णकार, वैद्य, व्यावसायिक असे, तर चौथ्या वर्गामध्ये माळी, लोहार, सुतार, कोळी यांचा समावेश असे. या सातवाहन काळामध्ये समाजात ब्राह्मणांना सर्वोच्च स्थान होते. स्त्रियांना सुद्धा समाजात सन्मानाने वागवलं जायचं. समाजामध्ये आंतरजातीय आणि वर्गातर विवाह प्रथा प्रचलित होती. सातवाहन राजे हे ब्राह्मण असतानाही पहिल्या सातकर्णीने क्षत्रिय अंगकुलातील Marathi ची कन्या नागनिका हिच्याशी विवाह केला होता. तर वसिष्ठपुत्र सातकर्णी यानं रुद्रदामन या शक क्षत्रपाच्या कन्येशी विवाह केला होता. समाजामध्ये बहुविवाहाची प्रथा प्रचलित होती, परंतु पडदा पद्धत प्रचलित नव्हती. सातवाहन काळामध्ये पडदा पद्धत नव्हती. सातवाहनांचं आर्थिक जीवन, शेती व पशुपालन हा लोकांचा मुख्य व्यवसाय होता. भूमीच शेतकऱ्यांची संपत्ती मानली जात आणि या काळात व्यापार सुद्धा भरभराटीस आलेला आपल्याला दिसून येतो. व्यापारी लोकांनी संरक्षणासाठी काही श्रेणी तयार केल्या होत्या. या श्रेणी व्यवसायाचं नियंत्रण करत असत. व्यापाऱ्यांच्या एक श्रेणी निधी जमा करण्याचं काम करत असत. या काळात साम्राज्यामध्ये अनेक रस्ते तयार करण्यात आले. दक्षिणेत तर नगर, प्रतिष्ठान, कंधार, नाशिक, जुन्नर, भोगवर्धन, करहाटक ही व्यापाराची प्रमुख केंद्र होती. या काळात बाह्य देशांशी सुद्धा व्यापार मोठ्या प्रमाणावर चालत. याच्यामध्ये पूर्वेत्तर चीन, ब्रह्मदेश, चंपा, जावा, सुमात्रा या देशांची, तर पश्चिमेमध्ये रोम, मिस्र या देशांशी व्यापार झाले. भडोच, कल्याण आणि सोपारा या काळात ही व्यापारी बंदरे प्रसिद्ध होती. भडोच, कल्याण आणि सोपारा. मोती, हस्तिदंत, लवंग, मसाले, रेशमी कापड, मलमल इत्यादी औषधी वनस्पती किंवा औषधी वस्तू इराण, रोम आणि इतर बाह्य देशामध्ये रवाना केल्या जात असत. त्यांची निर्यात केली जात होती. क्रय विक्रयाचे साधन म्हणून या काळात सोने, चांदी आणि तांब्याच्या नाण्यांचा उपयोग केला जात असत. सोन्याची, तांब्याची आणि चांदीची नाण्यांचा उपयोग केला जात असत. धार्मिक जीवन. सातवाहन राज्यांनी वैदिक धर्माला आश्रय दिल्यामुळे या धर्माचा या काळामध्ये मोठा विकास घडून आला. अश्वमेध, राजसूय, अग्निध्येय, दशराज व गर्गतिरात्र यांसारखे यज्ञ या काळात होत असत. गौतमीपुत्र सातकर्णी याने ब्राह्मणांना भरपूर दान दक्षिणा दिली होती. इंद्र, वरुण, कृष्ण, विष्णू, शिव, स्कंद, नंदी, गौरी इत्यादी देवतांची पूजा या काळात केली जात होती. वैदिक धर्माबरोबरच वैष्णव आणि शैव धर्माचाही विकास या काळात झाला. लकुलिस नावाच्या आचार्यानं शैव पंथाला चालना दिली. वैदिक धर्माच्या देवतामध्ये शिवाचा सुद्धा उल्लेख आज सापडतो.
या काळामध्ये बौद्ध धर्माचाही विकास झाला. अनेक स्तूप, चैत्य, विहार तयार करण्यात आले. या काळात बौद्ध भिक्खूंना आदराने व सन्मानाने वागवले जाई. नाशिक, कार्ले, भाजे, जुन्नर, पितळखोरे, अजंठा या ठिकाणी बौद्ध लेणी, बौद्ध भिक्खूंसाठी डोंगर कोरून अनेक चैत्यगृह, विहार तयार केले गेले. जैन धर्माची या काळात उन्नती घडून आली. उदयगिरी आणि खंडगिरी या ठिकाणी जैन धर्मियांसाठी लेणी खोदण्यात आल्या. उदयगिरी आणि खंडगिरी. सातवाहन वंशातील धार्मिक व सहिष्णु वृत्तीचे होते. राजे हे धार्मिक होते आणि सहिष्णु वृत्तीचे होते, त्यामुळे सर्व धर्मांचा विकास या सातवाहनांच्या काळामध्ये घडून आलेला आपल्याला दिसून येतो. याज्ञवल्क्य स्मृती याच काळात रचली गेली. व्यापाराच्या क्षेत्रात प्रगती. सातवाहन राजांनी व्यापाराला राजाश्रय देऊन आर्थिक क्षेत्रात मोठी प्रगती केली. सातवाहन काळातच हिप्पालस याने मान्सून वाऱ्याचा व्यापारासाठी उपयोग करण्याची किमया शोधून काढली. त्यामुळे पश्चिम किनारपट्टीचं महत्त्व वाढलं, कारण जलमार्गाने होणाऱ्या व्यापारास संरक्षण मिळालं. त्यामुळे सातवाहनांनी पश्चिम किनारपट्टीवरील बाजारपेठा काबीज केल्या. त्याला कारण ठरला हा हिप्पालस हा नावाचा मान्सून शास्त्रज्ञ. सातवाहन काळात उस्मानाबाद तालुक्यातील तगर म्हणजे तेर, जालना जिल्ह्यातील भोकरदन, भोगवर्धन, कोल्हापूर, कंधार, जुन्नर, पैठण ही प्रसिद्ध व्यापारी केंद्र होती. याच्यामध्ये रेशमी वस्त्र, तलम, कापड, हस्तिदंत वस्तू, गोमेद यांसारखी तसेच पैठण येथे तयार होणारी पैठणी साडी या वस्तू, मसाल्याचे पदार्थ निर्यात केले जात असत. युरोपीय बाजारपेठांमधून हस्तिदंत वस्तू, रेशमी वस्त्राला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं. त्या मोबदल्यामध्ये युरोपकडून सोने चांदीचा ओघ भारताकडे सुरू झाला. स्ट्रेबो या विचारवंताने सातवाहन राजांकडून येणाऱ्या महागड्या वस्तूंच्या आयातीवर बंदी घालण्याची मागणी रोमन सम्राटाकडे केली होती की या सातवाहनांच्याकडून येणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या स्ट्रेबोन पाहिलं आणि त्याने सांगितलं की या आयातीवर बंदी घालण्याची मागणी त्यानं रोमन सम्राटाकडे केली होती. आर्थिक प्रगती. प्लिनी यानं उल्लेख केला आहे की सातवाहन राज्यामध्ये 3 शहरांना तटबंदी होती. किनाऱ्यावरील व्यापारी बंदराच्या भरभराटीचे टॉलेमी याने वर्णन केले. सातवाहन काळामध्ये चांदीची नाणी सापडतात, यावरून त्यांच्यामध्ये आर्थिक सुबत्ता होती. धार्मिक सहिष्णुता. यज्ञश्री सातकर्णी नंतरच्या सातवाहन राजांचा कल बौद्ध धर्माकडे होता. विजय सातकर्णी व बौद्ध पंडित नागार्जुन यांची मैत्री होती. त्याने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नागार्जुन कोंडा हे नगर वसवलं होतं. विजय सातकर्णी यानं बौद्ध पंडित नागार्जुन याची मैत्री होती आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या विजय सातकर्णीनं नागार्जुन कोंडा हे नगर वसवलं. याशिवाय सातवाहन काळात पितळखोरा, भाजे, कार्ले, बेडसा, नाशिक, जुन्नर या व कानेरी या ठिकाणी बौद्ध लेणी कोरली गेली. तसेच स्तूप सुद्धा बांधले गेले.
हे त्यांना धार्मिक, हे सातवाहनांच्या धार्मिक औदार्याचं प्रतीक मानलं जातं. सातवाहनांच्या आश्रयामुळेच अमरावती कला शैलीचा जन्म झाला. की सातवाहनांना राजाश्रय दिला म्हणूनच अमरावती कला शैलीचा जन्म झालेला आपल्याला दिसून येतो. तसंच कला व स्थापत्य, आंध्र प्रदेशमधील अमरावती हे मथुरा आणि तक्षशिला या केंद्राप्रमाणे प्राचीन भारतीय कला शैलीचं तिसरं महत्त्वाचं केंद्र आहे आंध्र प्रदेशमधलं अमरावती. तेथे भव्य स्तूप बांधला होता. त्याचे अवशेष मद्रासच्या वस्तू संग्रहालयात आजही आपल्याला पाहावयास मिळतात. या स्तूपाचा व्यास जवळजवळ 162 फूट व कठड्यावरील कोरीव शिल्पामुळे हे क्षेत्र जवळ 1700 चौरस फूट आहे. स्तूपाचे बांधकाम हे कोरीव दगडामध्ये केले. स्तूपावर धर्मचक्रे लावली होती. त्यावरील आडव्या पट्टीमध्ये बौद्ध जीवनावरील प्रसंगाचं शिल्पांकन केलेलं दिसतंय. हे शिल्पांकन अप्रतिम असून तेथील बुद्धाची उठावदार व कोरीव मूर्ती फारच विलोभनीय. हा स्तूप बरहुत व सांची येथील स्तूपाहून अनेक बाबतीमध्ये भिन्न आहे. तेथील आरेखनामध्ये, त्या स्तूपाच्या आरेखनात सहजता आहे. त्यावरील रेखा जोमदार आहेत. त्यामुळे येथील मानवाकृती अधिक स्पष्ट आणि डौलदार व प्रमाणबद्ध वाटते. या स्तूपाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे शिल्पकाराने अवकाशाचा भास निर्माण करण्यासाठी परिदर्शनाचा उपयोग या स्तूपामध्ये केलेला आपल्याला दिसून येतो, आंध्र प्रदेशमधील अमरावती. तसेच वर्तुळाकार व उठावांतील कोरीव शिल्पकृतीमुळे हे गतिमान वाटतं. येथील बुद्ध संमोहक शिल्प अतिशय अप्रतिम असून प्रेक्षकांच्या मनावर कायमचा ठसा निर्माण करणारे. शिवाय कार्ले, भाजे, अजिंठा, कान्हेरी, पितळखोरा, जुन्नर, नाशिक आदी ठिकाणचे विहार व स्तूप सातवाहन वास्तुकलेचे उत्तम नमुने. या वास्तुकलेला अकरणात्मक कोरीव काम असा उल्लेख केला जातो. या गुफा बळकट असून त्या भव्य आहेत. ही शिल्पे सातवाहनांच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन स्पष्ट करतात. नांदेड जिल्ह्यामधील कंधार येथे सातवाहन काळात स्तूप बांधले गेले. सातवाहन कोरीव कामाचा उत्कृष्ट नमुना म्हणून तेर व भोकरदन येथे उपलब्ध झालेल्या दोन हस्तिदंती कलाकृतींचा उल्लेख करावा लागतो. अशा प्रकारे एक बाहुली इटालीतील नेपल्स वस्तू संग्रहालयात आहे. ती बाहुली सातवाहन यांच्या रोमन संपर्कातूनच ती रोमला गेल्याची आपल्याला दिसून येतं. थोडक्यात तर भारतीय कलेच्या इतिहासामध्ये सातवाहन कला ही महत्त्वाची पायरी मानली जाते आणि यात भारतीय कलेला तिचा आत्मा सापडल्याचं म्हणलं गेलं. साहित्य, सातवा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये Marathi भाषेची जडणघडण व साहित्य निर्मितीमध्ये सातवाहनांनी अत्युच्च शिखर गाठलेलं आपल्याला दिसून येतं. यामध्ये हालची गाथा सप्तई म्हणजे गाथा सप्तमी हा लोकगीतांचा संग्रह लोकपरंपरेशी अतिप्रामाणिक असून त्यामध्ये लोकमनाचे प्रतिबिंब ठाई ठाई आढळतं.
यानंतर अशाच प्रकारचं काव्य निर्माण झालं नाही. त्याचप्रमाणे गुणाढ्य याचा बृहत्कोश हा साहित्याचा अखंडित सारा आपल्याला दिसून येतो. तसंच सातवाहन काळामध्येही साहित्यामध्ये सुद्धा अत्युच्च प्रगती झालेली आपल्याला दिसून येते. धन्यवाद.